सगळ्यांनी लक्ष द्या. या माय मालांनो, तमाम आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मंडळी, आपण सध्या आहोत मजरेवाडी येथे. जालन्यापासून हाकेच्या अंतरावरती हे मजरेवाडी गाव आहे. या गावामध्ये दलित समाज, बौद्ध समाज आणि मुस्लिम समाजाचे काही घर आहे जे गायरान जमिनीवरती या इथल्या गरीब लोकांनी बांधलेले होते. परंतु इथल्या जालना जिल्ह्याच्या प्रशासनाने तहसीलदार मॅडम, जिल्हाधिकारी महोदय आणि गावातील सरपंच यांनी या संपूर्ण लोकांचे घर जे आहे ते अत्यंत क्रूरपणे पाडलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या 2 दिवसाआधी हे घर जमीनदोस्त केलेले आहे. तुम्हाला तिथले हे प्रशासन आहे, हे प्रशासन इलेक्शनच्या आचारसंहितेचं कारण सांगतंय आणि आचारसंहितेच्या कारणामध्ये कुठल्याही प्रकारच्या सभा घेता येणार नाही, काहीच करता येणार नाही असं हे प्रशासन सांगतंय. जेव्हापासून हे मोदीचं सरकार आलं, या सरकारने दलितांचे हत्याकांड वाढलेले आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसते की सगळे घरं उघड्यावरती पडलेले आहे, लहान लहान लेकरं आहेत बिचारे. इथल्या क्रूर पद्धतीने इथल्या प्रशासनाने या घरावरती बुलडोजर चालवला आहे. 40 ते 50 घरं या ठिकाणी पाडलेले आहे. माझा सवाल आहे इथल्या प्रशासनाला, माझा सवाल आहे की या आचारसंहितेमध्ये तुम्हाला सभा घेता येणार नाही, धार्मिक कार्यक्रम करता येणार नाही, मग दलितांचे, बौद्धांचे आणि मुस्लिम समाजाचे, मातंगांचे घर तुम्हाला कसे पाडता येतात? हा सवाल माझा इथल्या प्रशासनाला आहे. तुम्हाला दिसते परिस्थिती बघा, लहान लहान लेकरं उघड्यावरती आहे. क्रिस्त पूर्ण दाखव इकडनं, या बाजूला, या इकडं फेसबुक लाईव्ह आहे हा. या सगळ्यांनी माझ्यासोबत तुम्हाला दिसते हे कशा प्रकारे घरं आहेत उघड्यावरती पडलेला. हे अपंग व्यक्ती आहे मुस्लिम समाजाचा, यांचे सुद्धा घरं पाडलेले आहे, नवीन नवीन बांधलेले घरं. या जमिनीचा सातबारा काही नरेंद्र मोदीच्या बापाच्या नावावर नाही. या पृथ्वी तलावावरती आपण पाहुणे म्हणून आलेलो आहे. या पृथ्वीचा सातबारा कोणाच्या बापाच्या नावावर नाही. आणि म्हणून हे गायरान जमीन जरी असली तरी 10 ते 15 घराचे नमुना 8चा उतारा इथल्या सरपंचाने दिलेला आहे. परंतु नमुना 8चा उतारा असून सुद्धा दलित बौद्ध समाजाचे आणि काही गरीब मुस्लिम समाजाचे घर इथल्या सरपंचाला हाताशी धरून, इथल्या प्रशासनाला हाताशी धरून इथल्या जातीवादी सरपंचाने पाडलेला, याचा आम्ही जाहीर धिक्कार आणि निषेध करतो.
समोर साईड द्या थोडे साईड.
हे सगळे घर तुम्हाला दिसते, या उघड्यावरती सगळा परिवार पडलेला आहे, लहान लहान लेकरं आहेत उन्हा तानाचे इकडे. अशा प्रकारे हा जो सरकार आहे हा सबका साथ आणि सबका विकासची भाषा करते. हा सबका साथ आहे का? ही सबका विकास हाच आहे का? अशा प्रकारे उघड्यावरती घर पाहण्या, ज्यांच्या घरी लग्नाच्या मुली आहेत, अशा प्रकारे हे उघड्यावरती घर तुम्हाला दिसतंय बघा. हा सबका साथ आहे का? हे मुस्लिम समाजाचं बिचारा गरीब घर आहे. ठीक आहे, तुम्हाला पूर्ण संसार हा उघड्यावरती पडलेला आहे. त्यांचे बघा गरीब लोक आहेत. हे सरकारचा सबका साथ सबका विकास आहे का? हे सरकारची आचारसंहिता आहे का? अशा प्रकारे दलितांवरती, मातंगांवरती, मुस्लिमांवरती अत्याचार करणारे प्रशासन, याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो.
त्या लकड्या लाव काय
याच्या विरोधात आम्ही लवकरात लवकर कलेक्टर ऑफिसवरती संपूर्ण इथला संपूर्ण पीडित कुटुंब मिळून आत्मदहन आंदोलन आम्ही करणार आहोत. सगळे राहायला आम्ही कलेक्टर ऑफिसला येणार आहोत. सोबतच इथला सरपंच म्हणतो की इथनं कधी उठताय, तो सरपंच नाही, त्याची पत्नी सरपंच आहे, तरी सुद्धा इथनं तो उठत काऊन नाही, तुम्ही जात काऊन नाही? मग आम्ही नेमका भारताचे रहिवासी आहोत की नाही? आम्ही बाहेरचे आहोत का? आम्ही माणसं नाहीत का? असा सवाल माझा इथल्या प्रशासनाला आहे. नेमकं याची लवकरात लवकर दखल प्रशासनाने घ्यावी, नाहीतर संपूर्ण संपूर्ण पीडित कुटुंबीय आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑफिसच्या समोर आत्मदहन करणार आहोत येणाऱ्या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये. 3 दिवसाच्या आतमध्ये प्रशासनाने याची दखल घ्यावी, सगळ्यांचं पुनर्वसन करावं. इथे घर बघा, पत्रे काढू दिलेले नाही आहे, भांडे उचलू दिलेले नाही आहे. हो, हे घे ना, हे दाखवू द्या ना 2 मिनिट. पूर्ण क्रिश फिरवते इकडे कॅमेरा. हे बघा अशा प्रकारचे हे पत्रे, हे सरकार अशा प्रकारे गरीबावर अत्याचार करते. आणि तहसीलदार मॅडम म्हणतात कोर्टाचा ऑर्डर आहे, कोर्टाने सांगितलं लोकांना बेघर करा. इथल्या प्रशासनाची हेच सवय आहे. इथल्या मुसलमानांचे घर पाडणार हे प्रशासन आहे, इथल्या दलितांवर अत्याचार करणार हे प्रशासन आहे, इथल्या दलित बांधवावरती, मातंग बौद्ध समाजावरती अत्याचार करणार हे प्रशासन आहे. आणि म्हणते की कोर्टाचा ऑर्डर होता, लोक उघड्यावर पाडणं हा कोर्टाचा ऑर्डर आहे. बघा घर बघा, क्रिश तिकडे दाखव. हे बघा अशा प्रकारे वातावरण संपूर्ण मजरेवाडी जालना जिल्ह्यातून हाकेच्या अंतरावर असणार. ते दाखव, फिरव तिकडे त्यांच्याकडे घे. ते महिला मंडळ, ते मातंग समाजाचे घर आहेत. हे बघा, ते बघ माय रडू राहिली, ते तिच्या डोळ्यातले अश्रू बघाव या प्रशासनानं कशा प्रकारे अत्याचार इकडे केलेला आहे. पलीकडून घे क्रिश, तिकडून घे.
सामान सारं याच्यामध्ये दबलेलं आहे सारं.
हा क्रिश, तू तिथंच थांब.
आमचे लेकरं बाळं घेऊन आम्ही कुठं जायचं?
शूट कर, शूट कर, मायचं पूर्ण कर, शूट कर. मी तिकडे झालो.
लेकरं बाळ सामान कुठं सारं आतमध्ये दबलेलं आहे. आमची सोय नाही, रात्री पाणी येऊ लागला, पाऊस येऊ लागला, कुठं लेकरं घेऊन जा, काय जा ते काय आम्हाला कळेना.
काय तुला होय?
झेंडे सुद्धा फाडले होते. हा मग
या या इकडे इकडे या रे सर, नीचे उतरो.
तसंच राहू दे, तसंच राहू दे.
बोला आजी, तुम्ही बोला. अक्का अक्का अक्का, अय अक्का अक्का
हे झेंड्याला हलू नका.
हे बघा हे प्रशासन,
अक्का अक्का.
हे असेच लेकरं कुठं घेऊन जाऊ आम्ही?
काय म्हणणं आहे तुझं? हे लहान लहान लेकरं इथल्या प्रशासनाला तहसीलदार मॅडम, जिल्हाधिकारी महोदय, हे संवेदन शून्य झालेले प्रशासन आहे, याचा जाहीर धिक्कार आम्ही करतो.
रातभर पाणी पडलेले, कुठं जाऊ आम्ही?
हे बघा, हे लेकर बघा, लहान लहान लेकर, हे माय बघा रडू राहिली, हिच्या डोळ्यातले अश्रू प्रशासनाला दिसत नाही का?
या लेकराचं काय करणार आम्ही? आमचं सारं सामान आतमध्ये दबलं, काय प्यायचं सामान दबलं आमचं.
वस्ता भावाचे गावात त्यामध्ये दबलेले आहेत. आम्ही कुठं जायचं? आम्ही सारे लोक जिकडे तिकडे गेले. आमच्या घरात सारे याने उन्हाळा करून टाकला.
हे महिलांना आंघोळीचं बाथरूम राहिले नाही, उघड्यावरती करणार का आंघोळ?
आम्हाला घराला सारं त्याने सत्यानाश केला.
इथल्या प्रशासनाला सवाल आहे माझा. जर अशा प्रकारे हे गरीब दलित मातंग बौद्ध समाजाचे लोक काय करायचं, इथल्या माणसाने काय करायचं, हे कशा प्रकारचा अन्याय करणार, हे लहान लहान लेकरं कसं करणार,
या लेकरं कुठं घालावं आम्ही नेऊ, याच्या कुठे बसावं आम्ही लेकरं? सुना जेवण जेवण पोरी आमच्यावाल्या कुठं घालावा, कुठं न्यावा?
कुठं आंघोळ करावं या महिलांनी, कुठं इज्जत झाकावी या प्रशासनाला सवाल आहे. त्या एसी मध्ये बसणारा तहसीलदार मॅडम, त्या एसी मध्ये बसणारा हे जिल्हाधिकारी महोदय, SP यांना माझा सवाल आहे, कुठं आंघोळ करायची?
हे सरकार का आमच्या घरात पाडायला येते
तुमच्या माय बहिणीला करायला लावता का उघड्यावरती आंघोळ? आता या मातंग समाजाने, बौद्ध समाजाने, दलितांनी कुठं आंघोळ करायची, कुठं भात शिजवायचा, कुठं खायचं?
आमच्या बाथरूम सुद्धा खोदून काढले त्यांनी.
हे वातावरण आहे या महाराष्ट्रामध्ये. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण आहे. हे संपूर्ण तमाम आंबेडकरी जनतेने या मजरेवाडीच्या प्रकरणाकडे लक्ष द्या. संवेदन शून्य असणारा हे तहसीलदार मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदय, याचा न्याय निवाडा तुम्ही केला पाहिजे. 3 दिवसाच्या आत जर तुम्ही लवकरात लवकर यांचं पुनर्वसन घरात जसे JCB पाडले तसे जर बांधून दिले नाही तर तमाम हे मातंग बौद्ध मुस्लिम समाजाचे लोक तुमच्या जिल्हाधिकारीच्या कार्यालयासमोर येऊन बसतील, तिथे अंगावरती पेट्रोल जाळून घेतील.
पहिला आमच्या घराला बुलडोजर लावला त्यांनी, पहिला आमच्या घराला बुलडोजर लावलं त्यांनी.
हे बघा, हे बघा पीठ, हे पीठ बघा, हे अन्न आहे, हे अन्न, हे बघा, हे अन्न, या अन्नासाठी जीवन जगतो आपण.
या असे अन्न फेकून दिले आतमध्ये पडले.
हे अन्न सुद्धा त्यांनी काढू दिलेलं नाहीये. अशा प्रकारचं प्रशासन, अशा प्रकारचं हे सरकार, मोदीचं सरकार, सबका साथ आणि सबका विकास, हा विकास आहे. हे समाज आहे. आम्ही बाहेर देशातून आलेलो आहोत, आम्ही नक्षलवादी आहोत, आम्ही टेररिस्ट आहोत. हे महिला बिचारा गरीब, हे महिला, हे लेकर, हे लेकर बघा तुम्ही, हे लेकर बघा, हे लहान लहान लेकर.
हे पुन्हा आमचे बाथरूम सुद्धा तोडे त्यांनी, बाथरूम खंदून काढले. आमच्या जाम जवळ पोरी कुठे आंघोळ करते, जाम जाम पोरी कुठे संडासला जाते.
अशा प्रकारचं जर प्रशासन असेल, 3 दिवसाच्या आतमध्ये जर पुनर्वसन झालं नाही तर तमाम जनता आणि आम्ही स्वतः सोबत सगळे मुकेशभाई निकाळजे आणि तमाम भीमसैनिक आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसून आत्मदहन करू. अशा प्रकारचा ही संवेदनशील बाब आहे. जिल्हाधिकारी महोदय, SP sir, हे संवेदनशील बाब आहे. आज जालन्याच्या हाकेच्या अंतरावर असून कलेक्टर भेट देत नाही, SP भेट देत नाही, 500 पोलिसांचा ताफा या ठिकाणी आणतो पाळण्यासाठी.
आम्हाला घर का आम्हाला ज्या ठिकाणी आमच्या वाल्या घरात त्या ठिकाणी पाहिजे, तर आम्ही कुठे जाणार नाही, या घर सोडून जाणार नाही.
100%. अरे आम्हाला घर मिळालेच पाहिजे, दलितांना घर मिळालेच पाहिजे.
इथं.
अरे जालना प्रशासन होश में आओ, जालना प्रशासन मुर्दाबाद, अरे जिल्हाधिकारी मुर्दाबाद, अरे तहसीलदार मॅडम मुर्दाबाद, अरे मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, अरे मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद. अरे आम्हाला घर मिळालेच पाहिजे, आम्हाला घर मिळालेच पाहिजे.
अरे जालना प्रशासन मुर्दाबाद, अरे जालना प्रशासन मुर्दाबाद, अरे कलेक्टर साहेब होश में आओ, तहसीलदार मॅडम होश में आओ, अरे जालना प्रशासन मुर्दाबाद, अरे दलितांना न्याय मिळालाच पाहिजे, अरे मातंगांना घर मिळालेच पाहिजे, अरे बौद्धांना घर मिळालेच पाहिजे, अरे मुस्लिमांना घर मिळालेच पाहिजे. पाणी घ्या, घे इकडं शाळेचं घे क्रेश.
एक
पाणी घ्यायचं असतो. पाणी इकडे बघा क्रेश, हे बघ, हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे बघा, हे बाहेर उघड्यावरती स्वयंपाक, हे बघा, हे घर बघा, हे तमाम आंबेडकर जनतेने चालू ना.
पाणी सगळा पसारा दबून गेला आमचं, त्याच्यामध्ये पीठ फूट सगळं राशन गेलं,
हे बघा इकडं चालू आहे, चालू आहे ना.
सगळं राशन गिशन सगळं बुजलं. आबा पोरीच्या पसाऱ्यामध्ये काहीतरी लागलं तर पाय सुजला पोरीचा, दवाखान्यामध्ये नेलं होतं कालच.
घे घे, थांब थांब, शूट करतो म्हणतो. ते शाळेचं दाखव. चला मुकिन भाई, क्रेश घे शाळेचं. हा ग्रामपंचायत बी gayran जमिनीमध्ये आहे. सरपंच गुंडा डॉन झालेला या मजरेवाडीचा जालन्याचा. त्यांना ते ग्रामसेवक, ते ग्रामपंचायत आणि शाळा ती सुद्धा gayran जमिनीमध्ये आहे, ते पाडता येत नाही. पलीकडचे घर आहे ते अतिक्रमण मध्ये आहे, ते पाडता येत नाही. विहिरी बुजवलेल्या पाण्याच्या.
विहीर कुठे? विहीर.
चला या सगळे, सगळे या, सगळे या, सगळे सगळे या.
अरे बाजूला सरका ना थोडं, लांब लांब चला, लांब लांब चला.
दाखव क्रिश, ते दाखव बरोबर. ग्रामपंचायत दाखव, ग्रामपंचायत दाखव. ग्रामपंचायत इथं असताना हे ग्रामपंचायत आहे. या सगळ्यांनी या या.
हे काय झालं लपवलंय? काय लपवलंय?
काय ते असं
चला निकाल.
आता नका जा, आता महिला महिला या, महिला या, महिला महिला
महिलांना येऊ द्या, महिलांना, महिलांना येऊ द्या, महिलांना या, महिला या,
महिला
लहान लेकरं,
ते लहान लहान लेकराला थोडं खाली घ्या.
हा
अरे बालू, ते काय बोललं सांग, बोलते आहे ना, लाईव्ह चालू.
हो भंतीजी, खाली उभा राहू द्या लेकराला, खाली उभा.
हे ग्रामपंचायत हे gayran जमिनीमध्ये आहे, अतिक्रमणमध्ये आहे.
हो, तुम्ही होत समोर.
जा पुढे जा ना भाऊ, पुढे थांबा ना तिकडे, पुढे थांबा.
पप्पा हो थांबा, तुम्ही समोर थांबा.
या ना या बाजूला. या ना भैया. आता हे ग्रामपंचायत आहे, ही सुद्धा अतिक्रमण मध्ये आहे, परंतु इथला सरपंच जातीवादी मानसिकतेचा सरपंच, gayran जमीन नाही.
बरोबर नाही कारण तुम्ही
अरे या पृथ्वीचा 7-12 कोणाच्या बापाच्या नावावर नाही. आपण पाहुणे आहोत या पृथ्वी तलावरती. 60 दिवसाचं 60 वर्षाचे आयुष्य आहे आणि या पृथ्वीचा 7-12 ना नरेंद्र मोदीच्या नावावर आहे ना एकनाथ शिंदेच्या नावावर आहे. हा कष्टकरी ही जमात आहे, दलित, ओबीसी, मुस्लिम, मातंग हे इथले मूळ रहिवासी आणि यांच्या घराची अशी अवस्था हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. हे ग्रामपंचायत आहे, ही का जमीन दोस्त केली नाही? इथं काय घर आहे जे इलिगल आहे ते का जमीन दोस्त केले नाही? या महिलांचे अश्रू इथल्या प्रशासनाला का दिसले नाही, हा माझा सवाल आहे.
भरती जाऊन बस. जाय होय.
आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही सगळ्याचा संसार घेऊन, पसारा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी महोदय तुमच्या त्या कार्यालयामध्ये राहायला येणार आहोत, हे सूचना या ठिकाणी देतो.
बस भारती जाय.
प्रशासनाने या फेसबुक लाईव्हची दखल घ्या, नाही तर आम्ही सर्वजण जिल्हाधिकारी महोदयाच्या समोर आम्हाला तसंही जगता येणार नाही आहे. आम्हाला घर नाही, आम्ही जगायचं कसं? आम्हाला राहायला छप्पर नाही, आम्ही जगायचं कसं? अरे हे सरकार म्हणते अन्न, वस्त्र आणि निवारा, शिक्षण आणि आरोग्य, घरकुलाला दिलेले घर पाडले, घरकुलामध्ये दिलेले घर, नमुना 8चा हा उतारा या सरपंचाने दिला कसा? हा याचा नेमका बोलवता धनी कोण आहे? कोणती हुकमशाही आहे? हे पाकिस्तान आहे की काय? अशा प्रकारचा सवाल इथल्या प्रशासनाला भंते काश्यपली करतात आणि लवकरात लवकर याचा निर्णय लावा, नाहीतर या महाराष्ट्रात मोठा उद्रेक पेटल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला घर मिळालेच पाहिजे, आम्हाला घर मिळालेच पाहिजे. तहसीलदार मॅडम होश में आओ, जिल्हाधिकारी साहेब होश में आओ, मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, मजरेवाडी सरपंच मुर्दाबाद, मजरेवाडी सरपंच राजीनामा द्या, मजरेवाडी सरपंच राजीनामा द्या. जय भीम.
सेव्ह करून गेला.